संतप्त प्रवाशांनी सकाळी 6.15 वाजल्यापासून राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली होती. मनमाड नाशिक दरम्यान 8 ते 10 चोरट्यांनी राज्यराणी एक्सप्रेसमध्ये चोरी करत प्रवासाला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. चोरी आणि मारहाण केल्यानंतर लहान मुलांसह 8 ते 10 चोरटे तिथून फरार झालेत. या मारहाणीत एका प्रवाशावर चाकू हल्ला झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरल्यानं पंचवटी एक्सप्रेस, हावडा एक्सप्रेस यांसह 5 ते 6 एक्सप्रेस उशिरानं धावल्या आहेत. रेल्वे पोलिसांच्या कारवाईच्या आश्वासनानंतर थांबलेली राज्यराणी एक्सप्रेस अडीच तासानंतर अखेर रवाना करण्यात आली.
हे नांदेडहून गाडी निघाली राजा राणी आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते. त्यांनी बरेचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
20-25 जण होते ते. त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूल सहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मारायला घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय चाकू मारले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू.
ते काय बोलले, माझा मोबाईल इथं हरवला म्हणे ते.
पिस्तूल.
आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले, त्या डोक्याला पण मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारला.
काही मुलं होते का त्यांच्यावर?
त्यांच्या
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते.
हा, 15 15 15.
ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेत होते.
किती मुलं होते अंदाजे?
17, 17, 18.
17-18 मुलं होते.
यांना चोऱ्या करायला लावू लागले ते.
आणि लहान
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
आणि लहान मुलांना चोऱ्या करायला होता ते?
लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
हा. बोलले सर.
हत्यार काय?